मग हे 8 दिवसापहिले साफ करता आलं असतं. 2 दिवसानंतर बी साफ करता आलं असतं. आजच 8 वर्षापासून कचरा होतच नाही का तिथं पडून?
8 वर्ष आम्ही गंदगीमध्ये होतो.
तर आता राहिला असता. आम्हाला काही तकलीफ नव्हती. आमच्या वार्डात मेंबरच नव्हता कोणी, तर आम्ही कोणाला बोलणार आहोत? आम्ही कोणाला बोलणार आहोत? मेंबरच नाही ना आमच्या.
काम करायला पाहिजे नव्हते ना, मग आम्ही काही बोललोच नसतो तुम्हाला.
काम करायला पाहिजे.
केले असते तर आम्ही काय काय बोललो असतो तुम्हाला?
कशाला आडवं झालं असतं असं?
आज जरा थोडं
नाही, जाऊ दे. कसं तुम्ही का तुम्हाला काही तकलीफ नाही. तुम्ही आमच्या वार्डातल्या बाई आहे, तुम्ही मेंबर नाही आहे तरी तुम्ही काम करता. जाऊ द्याचा कसा प्रश्न आहे? तुमच्या खिलाफ नाही आम्ही.
8 साल से कितना झेल रहे बगैर में हमारे को मालूम है.
आम्ही तुमच्या खिलाफ नाही आहोत.
नाली है, रोड है, नल है.
आम्ही तुमच्या खिलाफ नाही
आम्ही येईन मेंबर बोलू, येईन मेंबर.
तुम्ही सांगा.
अरे नल में भी पानी नहीं
8 वर्षामध्ये काम केलं का ह्या माणसानं?
बोला साला नल को लगा के 8-9 साल हो गया, अभी तक उसमें एक बूंद पानी नहीं आया.
तुम्ही तुमच्या बोला.
क्यों नहीं आया भाई? क्यों नहीं आया? किसको पूछेंगे हम? हाँ? इनके इनके ऑफिसों में जाओ तो बगड़ खिड़की वालों ने वोट ही नहीं दिए मेरे को, तो मैं काय को उनका काम करूँ भाई? सीधी सी बात.
नल का भी टैक्स भरना पड़ रहा, बंद नल का.
बंद नल का टैक्स देना पड़ रहा हमारे को.
कधी आले, विचारले काही समस्या आहे म्हणून?
कभी पूछे आके हमारे को कुछ समस्या है, कुछ प्रॉब्लम है, कुछ है नहीं?
मेंबर होते तुम्ही आमचे.
समस्या बताने जाए
एक वेळा निवडून आले का झालं.
मग आज तुम्ही वार्डात आले कसे?
8 साल बताने काही नाही शकत.
प्रचार करायला यायचं, फक्त काम करायला नाही यायचं. हा, मग आता प्रचार करा.
प्रचार करने को आने का, काम करने को नहीं आने का.
काम करने को नाही आने का.
फिर आने का में.
ठीक आहे, आता का करायचं?
अरे करना नहीं.
तुम्ही सांगा.
आम्ही विचारू राहिलो, त्याले विचारू राहिलो.
आम्ही
8 वर्षानंतर आम्हाला
ए बिट्टू भाऊ.
आम्ही ऑफिस मध्ये जात होतो.
यांचा प्रचार नाही चालत. ए बिट्टू, कोण आहे?
विषय संपला.
तुमचा परिचय द्या. भाऊचा प्रचार चालतो, यांचा प्रचार नाही चालत.
मेंबरची बोलतो आपण.
आमच्या वार्ड मेंबर आहे, आम्ही प्रश्न विचारता.
आम्हाला विचारणं जरुरी आहे. मग आमचा अधिकार आहे.
आमचा अधिकार आहे. आम्ही काय झगडा करतो ना?
आम्हाला झगडा नाही करायचा त्याच्याशी.
नाही ना, तुम्ही रोखून राहिले, तुम्ही सांगा यांचं काम.
प्रश्न विचारा, पण आरामात विचारा.
आरामाने विचारतो भाऊ, काही नाही. 8 वर्षानंतर
बहुत काम केलं, दिसून राहिलं.
आजच दिसलं आम्हाला 8 वर्षानंतर.
नाही उत्तर भेटत तर
नळाची सुविधा दिली आम्हाला.
नाही, इथं झालं ना.
नळाची सुविधा दिली का?
नाही, नळाला अजून एक वर्ष लागते बेटा.
अजून एक वर्ष लागते. 8 वर्षामध्ये नाही झालं, पण आता एका वर्षामध्ये होऊनच जाते. आज जे काम 8 वर्षात नाही झालं, नाही नाही, ते जे काम 8 वर्षात नाही झालं ते एका वर्षामध्ये
एका वर्षामध्ये होऊनच जाते.
44 महिने प्रशासन होतं ना.
हा.
नगरसेवक कुठं होते?
44 महिन्यामध्ये नळ काऊन नाही आले? मग एक वर्ष लागते, 44 महिन्यामध्ये नळ काऊन नाही आले आमच्या वार्डात?
नाही नाही, 44
त्या 44 महिन्यामध्ये
प्रशासन होतं. नगरसेवकाचं कसं 30/4/2022 ला नगरसेवकाचं पद गेलं.
हा, तुम्ही निवडून कधी आले?
17ला.
तेव्हा कोपर्यंत मेंबर होते?
24 पर्यंत.
होते. किती वर्ष होते?
5 वर्ष.
मग 5 वर्षामध्ये नळ नाही आला तर एका वर्षामध्ये येणार का?
अरे 3.5 वर्ष.
3.5 वर्ष.
आपण कमीत कमी पाईपलाईन वगैरे टाकून ठेवली ना, 80% म्हणजे पूर्ण प्रभागात नाही पण 80% ठिकाणी पाईपलाईन आपण.
अरे तो वो पाइपलाइन जो इन्होंने डाले, वो पाइपलाइन की नल हाँ पूरे ताड़बन से लेके सब तरफ चालू हो गई है, सिर्फ बगैर खिड़की छोड़ के.
बगड़ खिड़की, बगड़ खिड़की.
बगड़ खिड़की छोड़ के चालू है।
भैया, भैया.
खाना पेट और बगड़ खिड़की में पानी कहीं नहीं आ रहा.
टुकुम में चालू है बस, टुकुम के अलावा कहीं चालू
कहीं नहीं चालू है. ताड़बन में वगैरह नहीं, खाना पेट में.
ये ग्राउंड में हमेशा गंदगी रहती है. आज ये ग्राउंड सुबह सुबह साफ हुआ, प्रचार है शाम में.
कोई जरूरत नहीं. हमने आए तुम्हारे पास कि हमारे वार्ड में गंदगी है कि साफ करो, ये बोलने के लिए हम आए क्या तुम्हारे पास? तो तुमने करे क्यों?
सब आहे.
8 साल में पूरा गंदगी.
कोई जरूरत नहीं थी हमारे को.
हम ऐसी गंदगी में रह रहे हैं ना.
आज भी कचरे
8 साल से रह ही रहे तो आठ और रह लेंगे, और क्या उसमें?
और रह लेंगे.
तो इंसान आते, तुम देखते देखते चले जाते, लेकिन ये
कोई जरूरत नहीं थी.
इकडली जबाबदारी बोला ना तर कोणाची मिटिंग.
अरे, जबाबदारी तुमची आहे.
जबाबदारी तुमची आहे, वार्ड मेंबर तुम्ही आहे.
हे काय आहे? हे का बोलताय तुम्ही मेंबर? हे का बोलताय?
आजच्या मिटिंग.
मीटिंग मीटिंग जाऊ द्या, ते नका सांगा मीटिंगचं. तुम्ही त्यांना का जबाबदारी का सांगता त्यांना तुम्ही?
पहिल्यांदा उभे झाले.
तुम्ही कसे पहिल्यांदा? त्यांनी मेंबरही नाही का? त्यांनी मेंबर आहे का?
मीटिंग म्हणत आहे रे.
अरे, meeting सोडा, meeting का बोलताय तुम्ही कामाचं?
बोलणार रे.
मीटिंगचं का बोलताय?
बोलना, तेरी क्या समस्या है?
बोलना बे. का बोलताय?
रुको रुको.
तुम्ही त्यांच्या बद्दल
बात कर रहे हैं ना, बात कर रहे हैं, बात तो करने दो. हाँ, बात कर रहे हैं हम उनसे.